टाकतात. जो दुसऱ्यांच्या गळ्यामध्ये फुलं टाकतो त्याच्या गळ्यामध्ये भगवंत फुलंच टाकतात. जो दुसऱ्यांच्या आनंदासाठी झटतो त्याच्या जीवनामध्ये भगवंत स्वतः आनंद निर्माण करतात. जो दुसऱ्यांच्या बद्दल सद्भाव निर्माण करतो त्याच्यामध्ये भगवंत त्याच्यासाठी हजारो पटीनं सद्भाव निर्माण करतात. पण जो दुसऱ्यांना का काय म्हणतो आपण त्याला काळे फासण्याचा प्रयत्न करतो त्याचे हात पहिल्यांदा काळे होतात. म्हणून थोडस आपल्याला सजग व्हायला पाहिजे, थोडस आपल्याला सतर्क व्हायला पाहिजे, सावध व्हायला पाहिजे आणि सावध होऊन ही भगवंताची कथा ऐकली पाहिजे. ऐकणार ना? कधी ऐकणार? सात दिवस ऐकणार का आयुष्यभर ऐकणार? आयुष्यात आयुष्यात किती दिवस आहेत? भरपूर दिवस आहेत, पण प्रत्येक आयुष्यामध्ये सातच दिवस आहेत, सोमवारपासून रविवारपर्यंत, बरोबर आहे ना? मग हे भागवत कथा कधी करायची आहे? तर सप्ताहात करायची आहे. मग सप्ताह आमचं सगळं आयुष्य सप्ताहच आहे, म्हणजे भागवत कथा आम्हाला आयुष्यभर करायची आहे. हे सात दिवस झाली म्हणजे संपलं असा त्याचा अर्थ नाही. सप्ताह काय करायचं आहे? पूर्ण करायचंच आहे आपल्याला. तर त्यांनी सांगितलं की हे कथा जी आहे ती आपल्याला स्वर्ग म्हणजे याच्यातलं कथेचं श्रेष्ठत्व सांगितलं. आता पुढे काय सांगितलं त्यांनी की शौनक ऋषी सांगायला लागल्यात की भागवताचा जो सप्ताह आहे त्याचा श्रवणाचा विधी जो आहे तो सनत कुमारांनी नारद मुनींना सांगितला. कुणी सांगितला? सनत कुमारांनी नारदाला सांगितला. पण त्याच्या अगोदर काल आपण काय बघितलं? पहिल्यांदा कथा आदिनारायणांनी सांगितली. कुणी कुणाला सांगितली? ब्रह्मदेवाला सांगितली. ब्रह्मदेवानं कुणाला सांगितली? नारदाला सांगितली. नारदानी कुणाला सांगितली? व्यासांना सांगितली. व्यासांनी कुणाला सांगितली? शुकदेवांना सांगितली. शुकदेवांना कुणी सांग शुकदेवांनी कुणाला सांगितली? परीक्षित राजाला. मग आता हे काय म्हणायला लागल्यात? आम्हाला जरा हा वृत्तांत सांगा. कुणाला सांगायला लागल्यात? सूत महाराजांना. कोण सांगायला लागल्यात? शौनक ऋषी. ते आम्हाला सांगायला लागल्यात की हा जो काही प्रसंग पूर्वी घडलेला आहे, काय प्रसंग घडला की सनत कुमारांनी नारदाला, नारद मुनी सनत कुमारांनी नारदांना हा जो काही कथा सांगितली त्याच्याबद्दल जरा आम्हाला माहिती जरा सांगा. आणि मग ती माहिती त्या सांगायला सुरुवात केली. मग ते काय म्हणतात, नारद जर फिरत असतात आणि त्यांना कधी कथा कथा ऐकायला वेळ मिळाला, मग तो वृत्तांत त्याच्यामध्ये आलाय. मग नारद शब्दाचा अर्थ काय आहे तुम्हाला माहिती आहे. काय अर्थ आहे? कळ लावणारा, है ना, बरोबर आहे ना? पण त्यांची जी कळ लावायची पद्धत आहे ना ती उद्धाराची पद्धत आहे. वडील माणसं खोडील असतात, तसे हे नारद वडील आहेत, पण ती खोडील आहेत. पण ती खोड का काढतात? आपली खोड मोडायसाठी काढतात.
बळी अण्णा सुद्धा खोड काढतात, पण ती खोड काढतात, काढू नये, काढतात की. मी सुद्धा माझ्या मुलाची खोड काढतो. खोड का काढतो? त्याचं कल्याण व्हावं म्हणून काढतो. म्हणजे कसं, आता घरात वाचायला बसलाय, मग त्याला काय म्हणतो, काय वेडा आहेस का काय, कशाला वाचायला बसलायस? मग मी त्याची खोड काढली का नाही? मग ते वाच, मी का म्हणत असतो त्याला, अरे सारखा वाचत बसू नको, जरा बाहेर जाऊन जा, हवेत फिर, जरा सूर्यप्रकाशामध्ये जा, सायकल चालव, म्हणजे तब्येत व्यवस्थित राहील. तब्येत व्यवस्थित राहिली तर अभ्यास करता येईल. सारखा अभ्यासच करत बसला तब्येत बिघडली सगळी. म्हणजे काय, वडील माणसं त्या एखाद्या व्यक्तीकडे बघून त्याच्या उद्धाराचं, आता अण्णा ज्यावेळेला बोलतात तुम्हाला, अरे असं करा तसं करा, त्यात त्यांचा काय स्वार्थ आहे? काय स्वार्थ नाही का? त्यांना काय तुमच्याकडून पाहिजे? काय नाही. पण तुमचा उद्धार आहे की नाही त्यात? समजा तुमच्याकडे अण्णा काय पैसे मागतच नाहीत सोडा, पण समजा मी म्हणलं बाबा इथे पाच हजार रुपये द्या, आता तुमच्या खिशातले पाच हजार गेले, गेले का? गेले का आले? अहो एक दाना जमिनीमध्ये पेरला का नाही तर हजार दाणे येतात. पाच हजार दिले तर पाच हजार दिले नाहीत, सत्कारणी लागले, सत्कार याला लागले, पण द्यावाशी बुद्धी होती का हो? धाब्यावर जातात का नाही पैसे? जातात का नाही? मग धाब्यावर जे जातात ते सत्कार्य का दुष्कार्य? मग ते आम्ही करायचं सोडले का? जाऊन खातायच का नाही? मग आता तिथे रोटी खाल्लेली पचतीये काय? नाही. घरातली भाकरी पचतीये का नाही? तरी पण आमचं बुद्धी आहे का नाही धाब्यावरच नेते आम्हाला. मग एवढं ज्ञान असून सुद्धा आम्ही आमची जिथं आमचं वाट लागेल ते आम्ही सोडायला तयारच नाही. म्हणून हे नारद आहेत, हे नारद कळ लावतात, पण आपली कळ अशी दाबतात की आपलं उद्धार व्हायला पाहिजे. म्हणून यांना एक कथा सांगितली. कधी सांगितली ते सांगायला लागल्यात की काय म्हणायला लागल्यात की बाबा ही अशी कथा आहे म्हणले की एकदा नारद फिरत होते. नारद शब्दाचा अर्थ आहे ज्ञान देणारा, बरं का. नारायण नारायण नारायण, किती सुंदर म्हणत असतील नाही, विना घेऊन नारायण. आपल्याला पण कधीतरी भेटायला पाहिजेत की नारद. मग नारद म्हणजे कोण? ज्ञान देणारे. मग ज्ञान देणारे भेटले का नाही की समजायचं नारायण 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 म्हणणारे नारद भेटले. आपल्याला असं वाटतंय नारद मुनी म्हणजे वर कुठेतरी असतील, पण तसं नाही. नारद मुनी म्हणजे ज्ञान देणारे जे आपल्याला भेटतात ते आपल्यासाठी नारायण नारदच आहेत. आणि असे हे नारद हे त्यांना ज्या वेळेला फिरायची इच्छा झाली. त्यावेळेला ते काय म्हणले, मी एकदा बद्रिक आश्रमला आलो आणि तिथं माझी सनत कुमारांच्या बरोबर त्यांची भेट झाली. आणि काय झालं तर त्यांनी सांगितलं की मी पृथ्वीची फार कीर्ती ऐकून होतो आणि मी पृथ्वीवर आलो तर मला फार काही चांगलं दृश्य बघायला मिळालं नाही आणि कलीनं आपला प्रभाव त्या ठिकाणी दाखवलेला होता. दप तप नाही, शौच नाही, दया नाही, दान नाही, काही नाही आणि पोट सगळे लोक सगळे पोट भरायला लागलेले आहेत आणि सगळे खोटं बोलायला लागलेले आहेत. हे कुणाचं वर्णन केलं? हा, नारद मुनींनी काय बघितलं की मी पृथ्वीवर आलो तर मला जसं वाटलं होतं की बाबा पृथ्वीवर सगळी सगळी लोक सत्यवादी असतील, तप करत असतील, दयावंत असतील, करुणावंत असतील, भक्तिवान असतील, परमेश्वराच्या ठिकाणी त्यांचं गुणानुवाद असेल, श्रद्धा असेल, गुरूंची सेवा करत असतील, तर तसं काय बघायला मिळालंच नाही. मग हे वर्णन कुणाचं आहे? हा बोला की, आपलंच वर्णन आहे. हो, हे आपलंच वर्णन आहे. सांगाय कोण लागल्यात की आतले जे ना ज्ञान देणार आहेत ना, नारद कुणाचे अवतार आहेत? अहो ते भगवंताचेच अवतार आहेत की. मग ते आत सुद्धा भगवंत आहेत, तोच सांगा लागलाय तुझ्याजवळ दया नाही, तुझ्याजवळ क्षमा नाही, तुझ्याजवळ प्रेम नाही. विचारा की स्वतःला, क्षमा आहे का माऊली? क्षमा आहे का? एका एका रट्ट्यात दात पाडता. कसं वाटतंय? समजा तुमची कळ काढली कुणी, समजा इथं तुम्ही एक ध्यानाला बसलाय असं समजा, आणि ध्यानाला बसलाय, डोळे बंद आहेत, आणि इथं अं, माझ्या जागी कोण आहे म्हणूया, देशमुख काका आहेत कोणी, मी काय नको, देशमुख काका आहे, हा, आणि इथे एक लाईन केली, एक लाईन केली, डोळे बंद आहेत हा, आणि डोळे बंद आहेत, सगळेजण ध्यानाला बसल्यात, आणि समजा तुम्हाला धक्का लागला तुमच्या पायाला, तर तुमच्या मनात काय येणार? कुणाचा पाय लागला असेल? सगळे ध्यानाला बसल्यात आणि देशमुख काका आपल्याला ध्यान कसं करायचं शिकवतायत, आणि सगळे ध्यानाला बसताना तुम्हाला कुणाचा तरी धक्का लागलाय, आणि धक्का लागल्यावर तुम्ही डोळे बंद आहेत, तुमच्या मनात काय येणार? कुणाचा धक्का लागला असेल? हा, कुणाचा? अहो देशमुख काकांचाच हो, बाकी सगळे ध्यानावर बसलेत ना. मग देशमुख काकांचा धक्का लागलाय, मग तुमचं मन विचार करणार आपल्याला सद्गुरूंचा धक्का लागला. मग डोळे बंद आहेत, मग मन काय म्हणणार, वा वा आज मला भगवंताचा स्पर्श झाला, सद्गुरूंचा स्पर्श झाला. आणि नंतर हळूच बघितलं तर शेजाऱ्यानं धक्का मारला होता. मग त्यावेळेला मन काय म्हणणार, काय म्हणणार, तुला क्षमा असावी, तुझं कल्याण होऊ दे असं म्हणणार. हा? काय म्हणणार, काय लावणार, काय काय म्हणणार, तुमची, तुमचे शब्द हो, तुमची, तुझी काय, तुझी तिरडी जाऊ दे. आणि तुम्ही काय म्हणणार, ते तुमचा कोल्हापुरी शब्द आहे, तो काय सांगत नाहीत आता. याचा अर्थ काय बघा, तुमचा भाव काय निर्माण झाला, मन काय करते बघा. सद्गुरूंना निर्माण केलं त्यानं पहिल्यांदा, धक्का लागला, अरे सद्गुरूंचा आपल्याला धक्का लागला. त्याच मनानं जरा डोळे उघडले, बघितलं शेजाऱ्याने धक्का मारलाय, त्याच मनानं सद्गुरूंना घालवलं आणि तिथं राक्षस निर्माण केला. मग कुणी निर्माण केला? ज्या मनानं सद्गुरू निर्माण केले त्याच मनानं राक्षस निर् आणि म्हणून हे मनच प्रॉब्लेम करतंय, मनच प्रॉब्लेम करतंय. एका क्षणात मित्र निर्माण केले, सद्गुरू निर्माण केले, भगवान दत्तात्रय निर्माण केले, एका क्षणात दत्तात्रय बी घालवले, सद्गुरू बी घालवले आणि राक्षस निर्माण केला. एका क्षणात काम करतंय. काय करत असेल मन बघा, काय ताकद असेल त्याची, आणि दिसत तर कुठंच नाही, पण सोडत नाही, सोडत नाही ते. आणि म्हणून त्या मनाला ताब्यात ठेवायला लागते सारखं. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा. प्रत्येक क्षणाला मनावर अंकुश ठेवायला लागतं, नाही तर मन कुठं नेऊन घालील डबऱ्यात काय सांगता येत नाही. आणि असं बऱ्याच जणांना त्यानं डबऱ्यात घातलंय. आपण डबऱ्यात जाऊ नये एवढी काळजी घ्या. ते शेजारचा काय करतोय त्याच्याकडे बघू नका, ती अशी करत्या, तो असा करतोय, त्याला काय करायचं ते करू द्या. जिसका पाप उसके पास हम क्यों उदास, जिसका पाप उसके पास हम क्यों उदास. कुणाला काय करायचंय त्याची पंचायत करू नका. तुम्ही काय करायला लागलाय, तुमचं मन काय करायला लागलंय, तुमची बुद्धी काय करायला लागल्या, तुमचं अंतःकरण काय करायला लागलंय, कथा करायला लागले का, भगवंताचं चिंतन करतंय का, दिवसभर काय करतंय? अहो गावातलीच कथा सगळी चालू असते हो.
आणि अभंग तर त्योच, दिली इंद्रिय हात पाय म्हणा की कोण आहे का नाही चाली मधलं चाल म्हणताय का नाही माग कीर्तनात? हा, मग नारदांना काय झालं? दुःख झालं. कुणाला दुःख झालं? भगवंतालाच दुःख झालं. हे भगवंतच बघायला लागल्यात आता, हे बाबा हे शरीर दिलं पण पाटलीनबाई पाटलीनबाई काय सरकार कामात काय लक्ष नाही, शहरात काय होईल, कुठं होईल, कसं होईल ह्याचा काय नियम नाही. या शरीरामध्ये शहरामध्ये काय चाललंय हे आपण जे आपल्याला जे दिले भाड्यानं हे काय आपलं लक्ष नाही. आणि म्हणून ते काय म्हणले, मला फार दुःख झालं आणि लोक सगळे पोट भरायच्या नादाला लागलेले आहेत आणि उद्धाराच्या काय नादाला लागलेले नाहीत, म्हणून त्यांना दुःख झालं. पुढे काय म्हणतात बघा, कलियुगातल्या लोकांचं वर्णन आहे. मंदबुद्धी आहेत, आळशी आहेत, लवकर उठत नाहीत, लवकर झोपत नाहीत, टीव्ही बघत बसतात, हे लिहिलं इथं. मोबाईलचा वापर जास्त करतात, मोबाईलवर रील बघत बसतात, धाब्यावर जाऊन खातात. आता ते नवीन आता मी लिहिणार आहे, हे आता जुनं झालं, जुनं झालं हे भागवत, आता मी नवीन यात इम्प्रूव्ड व्हर्जन काढणार आहे. होय, आता आहे पट, पुढच्यानी वाचलं तर हे वाचलं तर मग पटणार नाही त्यांना. हे आता पुढची पिढी आहे की नाही त्यांना हे पटणार नाही, हे बदलायला पाहिजे आता, हे नवीन करायला पाहिजे. आता करतात की लोक नवीन करतात हो, नवीन घालायचं, नवीन म्हणजे परिस्थिती बघून नवीन घालायचं. त्यात गमतीनं सांगतोय, पण बघा काय लिहिले, श्रेयस साधनेमध्ये सकाळी लवकर उठून भगवंताचं स्मरण करणे यामध्ये भरपूर आळशी लोक आहेत. प्रभाते मनी, प्रभाते मनी काय म्हणायचं काय? अहो जरा म्हणा की हो, जरा माझ्या घशाला जरा विश्रांती द्या ना. हा म्हणा, तरुण तरुण तरुणांनी म्हणायचं, हे आता मरून चालल्यात, तुम्ही अजून तरुण आहे म्हणजे तरुण जाण्याची अजून कॅपॅसिटी आहे. आमच्या पोराला सुद्धा सांगितले, सकाळी उठलं की दहा श्लोक म्हणा म्हणून मनाचे श्लोक. काय ते इंग्लिश मिडियमला घातले, मराठी वाचायलाच ना हो. बायकोला सांगत होतो मी, या इंग्लिश मिडियम घालायला नको, इंग्लिश मिडियम मध्ये घातलं की वाट लागल. हा पोरगा अमेरिकेला जाणार, इंग्लंडला जाणार, अरे काय तिथं काय सोन्याच्या चपात्या आहेत त्यावेळेला, इथं बी त्याच चपात्या आहेत की त्यावेळेला, पण काय ऐकतच नाहीत बायका हो.
ऐकतच नाहीत. नवरा गप बसायला लागते नवऱ्याला, ऐकतच नाहीत. आणि शेवटी आणि म्हणतात तुम्हाला काय अक्कल नाही. ते अक्कल नसल्यामुळेच लग्न केलं हो. त्यामुळे कशाला अक्कल असती तर कशा लग्न केलं असतं त्यावेळेला. काय अवघड झालंय आता सगळं. म्हणतात तुम्हाला, म्हणतात का नाही? तुम्ही महाराज असशीला पण ते बाहेर, घरात महाराज नाही तुम्ही. घरात महाराजा तेच. हो महाराजा, रेडा दूध देतो, हो महाराजा. तुमची बहीण मूर्ख आहे, हो महाराजा, हेच म्हणायचं. तरच तुम्ही शांतीनं जगणार. तुम्ही जर काय उलट बोलला तर तुमचं गेलंच. म्हणजे तुमचं सांगितलं, माझं सांगितलं हो. माझं आता घरात गेलं की आरती पांडुरंगा, दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरण. मी जग जिन्यात वर चढताना आरती करत जातोय, खोटं नाही. तेव्हा ती आधी माया शांत होत्या. आणि ती सात दिवसाला मला परमिशन दिले, भगवान दत्तात्रयाचे पाय धरल्यात मी. सात दिवस परमिशन. अहो एल एल बी आहे बायको आमची, सारखं वॉरंट असते माझ्यावर. पण तरी सुद्धा का कुणास ठाऊक या वेळेला गप आहे. गप आहे का परत सिलेंडरचा स्फोट होतोय कुणाला माहित, काय माहित. पण आता तरी गप आहे. बरं नाव बी ज्योती आहे हो, कधी ज्वाला बनेल काय सांगता येत नाही, पण आता तरी शांत आहे. तुम्हाला काय सांगतोय, हे आपलं कसं आहे, झोपणार नाही तुम्ही म्हणून सांगायला लागले हो. बर, हे आपलं वर्णन चालू आहे, वर्णन आपलं चालू आहे. रिकाम्या पोटी भजन शक्य नाही. आम्हाला जर म्हटलं भजन करा तर म्हणतोय जेवल्यालो नाही, आणि जेवल्यावर भजन करा, आता झोप यायला लागल्या. मग भजन कधी करायचं? भजन करायचंच नाही. भजन म्हणजे आमचं भोजन, भोजन म्हणजेच आमचं भजन, आणि मरण म्हणजे आमची मुक्ती, आणि मुलं बाळ म्हणजे आमचे भक्त समुदाय, आणि बायको तीच आमची देवी. हेच आमचं भजन. आणि हे भजन आम्हाला एक दिवस यमाच्या तावडीत नेल्याशिवाय सोडणार नाही. आणि संतांचं भजन आम्हाला अजून समजलेलं नाही. अर्जुना माझे हे भजन असे फार घन म्हणले. अर्जुना माझं भजन, आता काय सगळंच तुम्हाला सगळं सांगायचं, हे काय सात दिवसात होणार नाही, आपल्याला हे काय जमणार नाही. हे फास्ट फॉरवर्ड करायचे आपल्याकडे काय सिस्टीम नाही. पुढे न्या पुढे न्या, जमणार नाही आपल्याला.
हे आपली गाडी ही अशीच चालणार. हे पळवायचं कसं? तर मला असं करायला पाहिजे, त्यातलं एक वाचायला पाहिजे, इकडचं एक वाचायला पाहिजे, तरच ते माझं हे सगळं बुक संपणार, नाहीतर नाही. नाहीतर मग हे असंच आपल्याला बसायला पाहिजे चिंतन करत. अहो काय बघा, आता तुम्ही एक दोन तास बसला की नाही, दोन तासात तुमचं मन आहे ना निर्विकार होते. काय होते? निर्विकार झाल्यावर काय होते सांगतो, ते संसाराचा विचार करत नाही, संसारातल्या लोकांचा विचार करत नाही, शेजाऱ्याच्या गुणदोषांचा विचार करत नाही, आणि तुमच्यामध्ये जी घाण आहे ती बी वर येत नाही. आता शांत बसल्या, हे गाळ शांत बसतो, ही तुरटी फिरवायला चालू आहे तुरटी, पण इथनं चपला घातल्या का नाही ते उदासते. आणि आमचे महाराज गोष्ट सांगायची, हे म्हस आहे ना म्हस आपली, ती पाणी प्यायला नेता तुम्ही, ती पाणी प्यायला नेली की नाही ती डायरेक्ट आत जाते. कुठं? नदीत. मग डायरेक्ट आत गेली की नाही की ते खालची गाळ आहे की नाही ती वर येतोय, आणि ती म्हस तशीच पाणी. तसं आमचं झाले, हे उदसायचं आणि पाणी प्यायचं. आणि हिथं कसं आहे, हरणासारखं आहे, हरिण तसं नाही करत, ते काठावर जाऊन थांबतंय आणि जिथं शांत आहे तिथं हळूच पाणी पिते. तसं भगवंताचं स्मरण पहिल्यांदा शांत व्हायला लागतं, मग भगवंताची कथा चालू होती. शांत वृत्तीमध्ये भगवंताची कथा चालू होती, कारण भगवंत शांत आहेत. आम्ही शांत झालो की समजायचं भगवंताची कथा चालू झाली, आणि आम्ही अशांत झालो की समजायचं राक्षसाची कथा चालू झाली. आपण दिवसभर शांत असतो का अशांत? अशांत. म्हणजे अशांत कोण करते? अशांत कोण करते? आमच्यातले राक्षस. राक्षस कुठले? काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि सारखे उफाळून बाहेर येतात, आम्ही अशांत होतो. आणि तेच काम, क्रोध, लोभ बसले खाली, आम्ही शांत होतो. घरात क्रोध आला का नाही ते राक्षसांना खाली बसवा, तुरटी फिरवा. श्री कृष्ण गोविंद, हा श्री कृष्ण गोविंद गोपाल कृष्ण भगवान की जय. आता आपलं वर्णन केलं इथं, आळशी आहेत, मंदमती आहेत, मंदभागी आहेत, भाग्य पण नाही आहे. त्यानंतर दुसऱ्यांच्या मार्गामध्ये विघ्न आणणारी आहेत, आपलं वर्णन आहे. त्यानंतर संतांनी सांगितलेल्या वचनावर विश्वास ठेवत नाहीत. त्यानंतर ते स्वतःला विरक्त समजतात, पण सतत त्यांची वृत्ती धन कसं मिळेल, पंधराशेचे एकवीसशे कसे होतील, एकवीसशेचे पंचवीसशे कसे होतील. आणि आता तर पुरुषांनी बी नावं घातल्यात त्यात, त्यांना आता नोटीस गेल्यात. म्हणजे सतत वृत्ती आमची त्याच्यामध्ये गुंतली. त्यानंतर काय म्हणतात बघा, कलियुगाचं वर्णन आहे, घरातल्या पत्नीच घरात चालतंय, पुरुषाचं चालत नाही.
आमची महाराज एकदा मला म्हणले, आबासाहेब पश्चिम दरवाजा ज्या फ्लॅटला आहे तो फ्लॅट घ्यायचा नाही. म्हणलं का हो? बायको ऐकत नाही म्हणले. विनयानंद म्हटले, हो पश्चिम जर दरवाजा असला तर तो फ्लॅट घ्यायचा नाही, ते घर घ्यायचं नाही, ती घरातली बायको नवऱ्याचं ऐकत नाही. मग कुठला दरवाजा पाहिजे? उत्तर दरवाजा पाहिजे. मग आमच्यात तर कसं होतं, एक तर वकील प्लस पश्चिम दरवाजा म्हणजे डबल बार. मग तो आम्ही डबल बार केला नाही, महाराजांनी सांगितलेला उत्तर दर उत्तर दिशा घेतली. मग त्यामुळे आता शांत आहे, आता ऐकतीये. तुम्हाला सांगितलं हो, गुरूंनी सांगितलेलं जर तुम्ही केलं का नाही तर तुमचा संसार बी चांगला होतोय आणि परमार्थ बी चांगला होतोय. पण तुम्ही गुरूंच्याकडे जातच नाही आणि गावातच गुरु गुरु करत बसता. आम्ही काय करतो गावात, काय करतो? गुरगुर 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 जे करते का नाही ते गुर गुरु असते. गुरु गुरु म्हणजे गुरु नव्हे, गुर गुर गुरगुर करणारे गुरु असतात, गुरु. आणि गुरगुर बंद करणारे गुरु असतात. पण ते कधी गुरगुर बंद होते? गुरुकडे गेले तर. मग गुरु आपल्याला ज्ञान देतात. पण ते पहिल्यांदा चेक करतात हे केस कसली आहे म्हणून. हे तसंच ज्ञान देत नाहीत, पहिल्यांदा चेक करतात ते ना. पुढे काय म्हणतात, बायकोच्या भावाचंच ते ऐकतात म्हणले घरात. आपल्याकडे म्हण आहे, बायकोचा भाऊ आणि मेनापेक्षा काय मऊ. हा, ते तरुणी प्रभुता म्हणजे त्या घरामध्ये कलियुगामध्ये बायकोच सगळं चालणार. आणि का चालायला कुणाला पाहिजे खरं? घरात चालायला कुणाचं पाहिजे? पुरुषाचं चालायला पाहिजे. मग तुम्ही म्हणणार स्त्री पुरुष समानता आहे, हाय की स्त्री पुरुष समानता आहे, पण कधी? तर स्त्री देवहूती असली तर. कोण असली तर? म्हणजे ती स्त्री जिजाऊ सारखी असली तर, ती स्त्री सुधामूर्ती सारखी असली तर. नाहीतर ते अंबानीच्या पत्नीनं पाच कोटीचं घड्याळ घेतले, पाच कोटीचा मोबाईल आहे, असली स्त्री आपली असली म्हणजे मग हाय ते घर विकायला पाहिजे मोबाईलसाठी. तसं नाही. म्हणून घरामध्ये पत्नी असावी, पण ती सुविद्य असावी, ती सुनीतीनं सदाचारानं संपन्न असावी, सत्वशील असावी, नीतिधर्मानं युक्त असावी, त्याचा संसार चांगला होतोय. आणि घरामधली जर स्त्री बरोबर नसली तर त्याच्या आयुष्याची नासाडी होती. आमच्या घरामध्ये जरी बायको आमची कडक असली तरी सुद्धा सदाचार, नीतिधर्म आणि भगवंतावर असलेली श्रद्धा, सद्गुरूंच्यावर असलेली श्रद्धा हे त्या गुणांनी युक्त आहे ती. मी काय म्हणतोय, मी का माझं सांगतोय, दुसऱ्याचं सांगून काय फायदा आहे? आता मी इकडे येतोय, ती मला